महिलांच्याकडून फीत कापून गृहप्रवेश झाल्यानंतर तो बंगला बांधत असताना ज्या मजुरांनी प्रत्यक्षामध्ये काम केलं त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे, त्यांना वस्त्रदान करण्यात येणार आहे. येणाऱ्या सर्व सहकारी मित्रांना मिष्टान्न भोजनाची सोय रघुनाथ पवार यांनी केलेली आहे. त्यांचा मोठा हॉल जो आहे त्या हॉलमध्ये सर्व पुरोगामी नेत्यांचे, शिवाजी महाराजांच्यापासून, पेरियारपासून, गाडगे महाराजांच्यापासून, फुले शाहू आंबेडकरांच्यापासून, सगळ्या कर्मवीर अण्णांच्यापासून सगळ्या मोठ्या नेत्यांचे फोटो लावलेले आहेत आणि ते दर्शनी ठिकाणी असल्यामुळे ते आपल्याला दिसणार आहेत. अवतीभोवती सुंदर झाडं लावलेली आहेत आणि त्यामुळे त्या बंगल्याचं वातावरण एकदम ऑक्सिजन युक्त असं आणि पर्यावरणप्रेमी असं झालेलं आहे. रघुनाथ पवार हे विज्ञाननिष्ठ शेतकरी आहेत आणि कमालीच्या प्रतिकूल अवस्थेतून ते मोठे झालेले आहेत. त्यांना बावीस लाख रुपये दवाखान्यात गेले, इतके ते आजारी होते, पण तशा अवस्थेतनं बाहेर येऊन ते काम करतायत. आता मुलं नातवंड आहेत. रघुनाथ पवारांचं वय आता बहात्तरच्या जवळपास असावं. पण एक सच्चा कार्यकर्ता, एक विज्ञाननिष्ठ शेतकरी, एक प्रगतिशील शेतकरी, एक प्रयोगक्षम शेतकरी, माळावर दगड गोळा करून अक्षरशः तिथं ऊस त्यांनी केला आणि त्या ऊस त्यांचा ऊस जगभर गाजला. इतकं चांगलं पीक त्यांनी केळीचं पीक केलं, इतर पिकं केली आणि ही सगळी पिकं फारच चांगल्या पद्धतीने गाजलेली आहेत. अशा या पवारांच्या गृहप्रवेशामध्ये पुणे विधान परिषद परिषदेचे आमदार आपले जी डी अरुण लाड हे या प्रवेशामध्ये असणार आहेत. खानापूरचे सुहास बाबर असणार आहेत. सुप्रसिद्ध कथाकार महा आमचे विश्वनाथ गायकवाड असणार आहेत. विद्रोहीचे अध्यक्ष धनाजी गुरव असणार आहेत. शिक्षक संघटनेचे नेते मारुती शिरतोडे असणार आहेत. व्ही वाय आबा पाटील असणार आहेत. संपतराव दादा पवार असणार आहेत. असे अनेक माणसं पुरोगामी, परिवर्तनवादी, कर्मकांड टाळू इच्छिणारे, अंधश्रद्धा टाळू इच्छिणारे असे वेगवेगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी येणार आहेत. आपणाला माझी विनंती आहे की आपण त्या कार्यक्रमाला जावं, त्या कार्यक्रमाला समर्थन द्यावं, या कार्यक्रमाची चर्चा करावी, सामाजिक आपल्या ज्या खिडक्या आहेत तिथं त्या कार्यक्रमाबद्दल बोलावं आणि एकूण या कार्यक्रमातून एक न न नवी वाट तयार होते आहे.
त्या वाटेला आपण सर्वांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे. अनिश्चय कार्यकर्ते असोत, विद्रोहीचे कार्यकर्ते असोत, कामगार चळवळीतले कार्यकर्ते असोत, शेतकरी चळवळीतले कार्यकर्ते असोत, असे वेगवेगळ्या चळवळीमध्ये धडपडणारे जे कार्यकर्ते आहेत आणि ते जे काम करतायत तेच काम फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराचं काम, फुल्यांच्या विचाराचं काम हे रघुनाथ पवार त्यांच्या ह्याच्यातून करतायत. त्यांच्या या कामाला आपण बळ द्यावं, त्यांना पाठिंबा द्यावा, समर्प समर्थन द्यावं, यासाठी मी आपणाला विनंती करतो आहे. मी स्वतः एका किरकोळ अपरिहार्य कारणामुळं सध्या दवाखान्यात आहे, त्यामुळे मी पर मी स्वतः येऊ शकत नाही, हा माझा मोठा लॉस आहे. पण मी नाही आलो तरी आपण सर्वांनी तिथं जावं, आपण सर्वांनी त्यांना समर्थन द्यावं, आपण सर्वांनी त्यांना बळ द्यावं आणि आपण सर्वांनी हा कार्यक्रम महाराष्ट्रभर चांगल्या पद्धतीनं प्रबोधनाच्या अंगानं पुढे न्यावा अशी विनंती मी आपणास करत आहे. धन्यवाद.